मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आपले जे हे जे भुईमुग आहे, हे पहिले पेरणी केले गेले गेले होते मित्रांनो. तर पहिली पेरणी केलेली होती, तर त्याच्यात कोळपणी वगैरे केले गेले मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हे कोळपणी झालेलं आहे भुईमुग मित्रांनो. आणि हे पण आहे इकडचा, पाहू शकता, हा पूर्ण आहे. हा पहिला आपण भुईमुग पेरणी केलेला होता मित्रांनो. तर एकदम भारी कोळपणी झाल्यानंतर असं खूप छान दिसत आहे आणि त्याचं साईज तुम्ही पाहू शकता कशी पद्धतीने झालेली आहे. तर आता त्याला खूप कोळपणी झालेली आहे मित्रांनो. त्याला आपलं खत वगैरे देण्याची गरज आहे, पण परंतु पाणी थोडंसं 8 दिवसापासून पाऊस बंद झालेला आहे, म्हणून आपण त्याला खत वगैरे दिलेलं नाही. कारण की पाणी चालू झालं तर तरच आपण खत देऊ शकतो, तेव्हा त्याला खत पण लागू होऊ शकतो. आणि असं जर दिल्यानं त्याला थोडंसं हे होऊन जाईल, त्याच्यासाठी आपण त्याला देत नाही. कारण की पाणी नसल्यामुळे आपण खत देऊन त्याला धोकादायक होऊ शकतो, म्हणून आपण त्याला खत देत नाही आहे. जेव्हा पाऊस आला की तेव्हा आपण खत वगैरे देऊ आणि तेव्हा त्यांना त्यांना पिकाला थोडंसं ताकद येईल. कारण की आता सध्या पाऊस 8 दिवसापासून बंदच आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, जमीन एकदम कडक झालेली पाहू शकता तुम्ही, तो एकदम कडक झालेली आहे. ओलावा त्याच्या खूप खाली झालेली मित्रांनो. पाहू शकता, हा ओलावा आहे पण परंतु खूप खाली आहे, म्हणून त्याला कडक झालेली जमीन आहे. म्हणून आपण ते सध्या त्याला खत वगैरे नंतर देणार आहे. आणि ही इकडच्या साईडला तुम्ही पाहू शकता, हा उडीद आहे मित्रांनो. पाहू शकता, उडीद पण एकदम भारी दिसत आहे. हा पण पहिले पेरणी केलेली आहे आपण उडीद, आणि आता पण नंतर पेरणी केलेली आहे आपण. ते आता उगलं का तेव्हा आपण व्हिडिओ बनवू. पण हे जे पहिले उगलेलं आहे त्याचा आपण व्हिडिओ बनवतो मित्रांनो. हा पहिले पेरणी केलेला उडीद आहे आणि हा पहिलं पेरणी केलेला भुईमुग आहे मित्रांनो. पाहू शकता, आपला डोंगर आहे, डोंगराच्या कुशीत आपलं शेत आहे आणि तिथे आपला भुईमुग पेरणी केलेला आहे. तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही, एकदम एका लाईनीत दिसत आहे, पेरणी केलेलं आहे आपण. तर खूप छान पद्धतीने दिसत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि उडीद पण खूप छान पद्धतीने दिसत आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण भुईमुग पहिली पेरणी केलेली मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो. आणि आपला शेतकऱ्याचा पाहू शकता, एकदम वातावरण परिसर एक खूपच छान आहे मित्रांनो, पाहू शकता.